हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज मी खूप लेट व्लॉग स्टार्ट केला आहे. कालच मी एक कमेंट वाचली होती की दीदी तुझं आता जे डेली रुटीनचं काम आहे ते आमचं पाठ झालं आहे. सो म्हटलं आज सकाळचं रुटीन मी तुम्हाला व्लॉगमध्ये काही दाखवणारच नाही आहे. तर सगळे कामं माझे झालेत करून, प्रॉपर सगळी कामं झालेत आज. आणि म्हटलं की आम्ही खूप म्हणजे 6 महिने झालं टाकी धुतली नव्हती. वरची जी आमच्या पाण्याची टाकी आहे ती आम्ही धुतली नव्हती. मग म्हटलं की नाही का चला ती धुवून घ्यावं. मग मम्मीला म्हटलं की आपण टाकी रिकामी करू पहिली. टाकी रिकामी झालं ते अर्ध्या ऑलमोस्ट झालं ते सगळ्या टाक्या रिकाम्या दोन्ही पण. तर म्हटलं आतमधून टाकी सगळी साफ करून घ्यावं. तर आज चला आपण टाकी साफ करूया आणि आज मम्मी पण सोबत आहे माझ्या. तर चला आपण जाऊया टेरेसवरती. मी तुम्हाला दाखवते मी टाकीत कशी जाणार आहे. बघा, छोटी बायको केल्याचे परिणाम, टाकीत पण जाते छोटी बायको. तर चला आता मी आमच्या घरात सगळ्यात छोटी आहे, त्याच्यामुळे मी टाकीत इझिली जाते. तर आता मला सगळे पाठवणार आहे टाकीमध्ये. सो चला आपण जाऊया आता टेरेसवर. गाईज, मी आले टाकीमध्ये आणि टाकीमध्ये एवढं घाण आहे ना, 1 वर्ष झालं आम्ही टाकी नाही धुतली. हे बघा पाणी, पाणी बघा किती घाण झाले आणि मी पूर्ण टाकीत उतरली.
हा, पहिल्यांदाच उतरले टाकीत.
नाही, लग्नाच्या आधी पण एकदा उतरले होते आणि ह्याच्या आधी पण एकदा.
तवा जरा होती ना लिमिटमध्ये होती, तवा लिमिटमध्ये होती जरा.
ही पण धुवायची आहे. मम्मी बघा, मम्मीला पाणी उपसून उपसून देते असं बादलीतून. ही बादली ना भरलेली त्यातून.
आणि त्या टाकीचं हेच लय वर असल्यामुळे अर्धी टाकी लय उपसाय लागते.
हा ना, कट्टा आहे ना खाली. हे बघा कट्टा दिसतोय का? 1-2 फुटाचा तर कट्टाच आहे. धर
होय, पडली अडकून, पायाला अडकली टाकीत.
हे धरा बादली.
काय नाही काय नाही कर का अगं डब खाली खाली बस, ढकल वर. इडी कुठली, खाली बस, स्वतःच वर उभी राहती,
हो, सगळं तोंडात पाणी टाकलं मम्मीने माझ्या.
स्वतः काय वर उभी राहती, खाली बसूनच जरा अशी वर उचलून एवढी फुल भरू नको आणि तुला उचलत नसेल तर.
बादली द्यायला. किंजल
कसं गडूळ पाणी आहे
टाकीतला पण दाखव ना. पण मोबाईल पाडशील बाई, मोबाईल टाईट
दाखवू का? दाखव मोबाईल नंतर.
धरा मम्मी.
थांबा तिला उद्या.
गरमलं होतं टाकीत, ऊन लई आहे. बास झालं पण का खूप जास्त ऊन आहे आणि दोन्ही टाक्या साफ झाल्या. ते सावली जाऊन बोलते, प्लीज माझ्या अवताराला इग्नोर करा. मी पूर्ण लाल लाल झाली आहे, कारण की ना मी टाकीत उतरले होते आणि मी शिजून निघली आहे अर्धी आणि पूर्ण माझी पूर्ण कपडे ओल्ली झाले आहेत, पाय पण म्हणजे पूर्ण मी ओल्ली झाली आहे. आणि आता मी परत आंघोळ करणारे, केस पण माझे भिजले आहेत सगळे मागून. टाकीत दोन्ही पण उतरले होते. टाक्या तर भरपूर आमच्या साफ झाल्या आहेत एकदम. मी घासणीने घासून टाक्या काढल्या तर तुम्हाला दाखवते. बघा एकदम चकाचक करून टाकले ते टाक्यांना. हे बघा पूर्ण घासून टाकलंय. ही पण टाकी ही मोठी आहे, एक छोटी एक मोठी आहे, एक मधल्या रूमची आहे आणि एक हे आहे. बघा पूर्ण घासून टाक्यांना एकदम चकाचक करून टाकले. बादली बघा कशी अडकवली मी. आता कपडे पण टाकली वाळत, मग अशी कपडे वरती घेऊन आले ते वाळत टाकायला. आणि आता सगळं काम झालंय, टाक्या पण क्लीन झाल्या तर मस्त. आता मी करणार आहे मस्तपैकी आंघोळ. एक बादली पाणी मी वाचून ठेवलेलं, बचत केली होती. मला माहिती होतं दोन्ही टाक्यांमधलं पाणी संपलं तर आपल्याकडं पाणी नाही राहणार. आणि हे बघा, हे मी वेल आणले होते ना ते, हे बघा हे वेल माझे किती छान दिसतात, ते थोडं वाढायला लागले ते. आणि हा एक वेल आहे, हे बघा. ओ देवा, हे बघा हे अजून एक झाड आहे आणि ही तुळस आहे बिचारी. आता तुम्हाला काय सांगू, आता हिला मला कुंडीत लावायची आहे. आणि हे आपले झाड. तर काय आज आता काय झालं माहिती आहे का, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी एक बादली पाणी ठेवलं आहे मला आंघोळीसाठी, कारण की टाकीतून जेव्हा बाहेर येतो माणूस तेव्हा आंघोळीची खूप गरज असते. उकडलेलं असतं ते आधीच मी माझी बॉडी अर्धी शिजलेली होती, तर मी त्या एक बादलीमध्ये आंघोळ केली. आणि आता 6 वाजले ते, पण आमच्या इथं पाणी आलं नाही आहे. बघा आमच्यासोबत एक नंबर एकदम धोका झाला आहे. आम्ही दोन्ही टाक्या रिकाम्या केल्यात आणि पाणी चाललं नाही आहे. रोज 3ला येतं, आज 6 वाजलेत, पाणी नाही आलं. काय बोलायचं तुम्हाला याच्यावर?
काय बोलायचं आहे, बोलायला शब्द नाहीत.
बाथरूमला पण पाणी नाही आहे कोणालाच. आणि मी मस्त एक बादलीमध्ये हे बघा केस वगैरे धुतले, ते आंघोळ केली आहे मी. आणि ह्यांनाच कोणाला बाथरूमला जायला सुद्धा पाणी ठेवलं नाही आहे. म्हणजे आहे 2 बादल्या खाली भरून ठेवलेल्या, पण ते 2च बादल्या आहेत. आता ते कोणाला पुरणार बाथरूमसाठी? चला सकाळी तर पहाटे 4 वाजता तरी येईल पाणी, पण आजचं काय करायचं हा प्रश्न आहे. खूप वांदे झाले ते, खूप म्हणजे खूप डेंजर वांदे झालेत.
काय बोलायलाच नको. सगळं शब्द नाहीत बोलायला माझ्याकडे आता.
आणि आजच आम्हाला टाक्या धुवायच्या होत्या. Wow nice. आणि आजच पाणी, मला असं वाटतं त्या पाणीवाल्याला कळलं असेल की आम्ही आज टाक्या धुवायला काढलं ते, म्हणून त्याने मुद्दाम आज पाणी नाही सोडलंय,
बरोबर.
है ना? असंच झालंय.
तिला फोन करून सांगितले कोणतरी.
मला माहिती, त्याला टीप दिली आहे पाणीवाल्याला कोणीतरी की कांबळेबाईंनी आज टाके धुतले ते पाणी आज सोडू नका, म्हणून आज पाणी आलं नाहीये.
पाणी सोडू नको. आता जेवण करायला पण पाणी नाहीये आम्हाला.
जेवण करायला आहे पाणी, पण आता असा विषय झालाय की आज आम्हाला माल बनवायचा आहे मागे ताकाचा, पण त्याला पण पाणी नाहीये. सो पाण्याची खूप गरज आहे आता, आलं पाहिजे आज 10 वाजेपर्यंत तर काय होईना पाणी आलं पाहिजे ना. तर चला आता मी माझे केस अजून ओलले आहेत, हे बघा. मी आंघोळ केली आणि अशी लोळत बसले होते, कारण की माझं खूप जास्त पाय दुखतात ते, तर टाकीमध्ये बसायला जागाच नव्हती पुरत मला. बारकी टाक, मोठ्या टाकीत कम्फर्टेबल होतं, पण बारक्या टाकीमध्ये ना जागाच पुरत नव्हती बसायला. आणि पाय असे एकदम दुमडून होते ना मी, तर पाय आता इतके दुखतात आणि माझे हे तळ हात आहेत ना, हे पण खूप दुखत होते. प्रतिज्ञा आत्ता चोळले ते असे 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 होत होते, माहीत नाही का. चलो
जावा चाय ठेवा जरा,
चाय तुमने बंद किया है, आज नहीं, आज आज नहीं, कल नहीं, कभी नहीं पियेंगे चाय.
आज पिऊन दे जरा.
ह्या टायमाला आंघोळ करून पण मस्त वाटतंय. हे बघा, हे पप्पांनी क्रीम काढली आहे तूप बनवण्यासाठी. आणि आता मी चहा ठेवते. चला हे दूध आपलं हे खाली ठेवूया आणि आता आपण चहा बनवूया. चहा ठेवलाय मी आता. आणि ह्याचं विचारते पप्पाला काय करायचं आहे, तूप करायचं आहे ह्याचं. मावशी आलं ते आता गोदडी शिवायला, पण मावशी किती वाजता आल्यात बघा, 7 वाजलेत आता. 7 वाजता दिसत काय?
मावशी पण पाणीमुळे नाही आले लवकर, पाण्याची वाट बघून
हा ना, सगळे पाण्याची वाट बघतात आज, पण कुठंच पाणी नाही आलंय. आता येईल पाणी. मावशीला चहा दिलाय आणि पप्पाला अजून थोडंसं काय बरं नाही वाटत आहे.
वर्ष झालं गोरडे शिवले.
अजून थोडंसं नाही आलं.
पप्पाची आता सध्या नाजूक कंडिशन आहे. काल नेलतो हॉस्पिटलमध्ये, काय बोलले हो?
ऍडमिट करायला लावलंय.
हा ना, काल डायरेक्ट बोलले होते की ऍडमिट करायचंय म्हणून, पण नाही केलं ऍडमिट, कारण की कसं आहे डॉक्टर लोक.
मग डॉक्टर बदलला, आम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो.
हा
म्हणलं एका डॉक्टरच्या भरोश्यावर नको लगेच यायला. दुसरा डॉक्टर म्हणला की व्हायरल चालू आहे सगळं, त्यामुळं ह्या गोळ्या खा, बरं नाही वाटलं की परत या.
म्हणून तसं केलं.
हा GPS नाव सांगितलं, GPS डॉक्टरने.
व्हायरस आलाय का GPS?
हो GPS म्हणलं व्हायरल आलंय, पाणी पिणी उकळून प्या. तुम्ही पण सगळ्यांनी पाणी उकळून प्या, गरम करून प्या.
हा देवा, मी तर तसंच भसा बस पाणी पिते, काय करायचं.
मावशीची चालली 8 वाजता गोधडी शिवून. दिसतंय का मावशी?
आता काय करायचं मरू तिकडं.
शनिवार आज शनिवारची भाजी मिळते बाई तेव्हा.
शनिवार आज आम्ही निवडतोय, सोलतोय वाटाणा आणि कांदे पण आणलेत वरती कापायला. मी आज मटर भात बनवणार आहे. मटन भात, मटन भात.
मटर भात.
हा, मावशी सोबत गप्पा मारत मारत. मावशी राहून द्या गोधडी, या इकडं मटर सोलायला.
हा.
ते जाऊ दे. आज सारिकाने कमेंट केली हिला.
कंच्या सारिकाने? हा निगडे. हा.
पायल माझ्या मुलीची मुलगी पण नाही तुझी फॅन आहे आणि तिला पण तू मी माहेराला, माझं माहेर अप्पर आहे, मला कधी आले ना की भेटव म्हणून.
हम्म. हम्म.
तर सारिका, तू हा ब्लॉग बघत असल तर तुला भेटायची गरज नाही, तू माझ्या घरी येऊ शकते मुलीला घेऊन.
मंगल मावशीच्या बाजूला तुम्हीच या आमच्या इथं कधी सुद्धा.
हा, तू मुलीला घेऊन, तुला घर माहिती आहे माझं, यायचं मावशीला भेटायला. तुझा विषय मंगल मावशीला माहिती आहे, मावशीला माहिती आहे.
मंगल मावशीच्या बाजूला तर तुमच्या इथेच राहतात ना ते?
हम्म. आता ती येत नाही सहसा जास्त.
होय.
आली कधी तर ये, माझ्या घरी ये.
हा, कारण रक्षाबंधन बायाला त्याला येती.
तर फ्रेंड्स, मी बनवते आता वाटाणा भात. तर वाटाणा ठेवलेत मी पहिले, थोडेसे शिजून घेते आणि त्याच्यानंतर आता हे बघा कांदा टोमॅटो टाकले मी. कांदा टोमॅटो आपला मस्तपैकी फ्राय होतोय आणि माझ्यासोबत बघा बिंगू आहे गप्पा मारायला माझ्यासोबत, मम्मी आणि मावशीवरतीच आहेत. तर चला आता मी बनवते मस्तपैकी आज वाटाणा भात. कारण की ना काय विषय असतो सांगतो तुम्हाला, 3 दिवस झाला पप्पा फक्त दही भात दही दूध असं नाही का, नाही दूध भात दही भात असंच खातात आहे. तर पप्पांना वेगळा पांढरा भात लावलाय मी आणि आम्हाला वाटाणा भात, म्हणून आज वाटाणा भातच सिंपल बनवला मी. या गाईज जेवण करायला या गाईज. आत्ता आम्ही जेवण करतोय. मम्मीचं पहिलंच जेवण झालं, पप्पा मी आणि प्रतीक आम्ही तिघंच बसलो आता जेवायला. तर मी आज बनवलंय बघा वाटाणा भात आणि कोशिंबीर. या जेवायला.
या जेवायला.
आज उशीर झाला कामाला जरा, म्हणजे ह्यांच्या कामाला उशीर झाला, त्याच्यामुळे आज आम्ही उशिरा जेवतोय. या गाईज जेवायला. तर गाईज विषय काय माहिती का, आजचा ह्या व्लॉगमध्ये दाखवायचा होता तुम्हाला लग्नाचा अल्बम. तर आता खूप उशीर झाला आहे, प्रतीकला पण खूप कामं होती त्याच्यामुळे.